भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय राज्यमंत्री आणि नागरी विमान वाहतूक खासदार मुरलीधर मोहोळ सोलापुरात आले होते. विधानसभा निवडणुकीतील भाजपच्या उमेदवारांचा प्रचार केलाय. solapur शहर मध्यचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ रामवाडी भागात रॅली काढण्यात आली. यावेळी मतदारांनी जोरदार स्वागत केलं.
विधानसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर अनेक दिग्गज नेते सोलापुरात प्रचारार्थ आणि पदयात्रेत हजेरी लावतायत. यामध्ये भारतीय जनता पार्टी मध्यचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारासाठी केंद्रीय राज्यमंत्री, सहकार, नागरी विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ हे आले. यावेळी त्यांना पाहण्यासाठी आणि भेटण्यासाठी एकच गर्दी उसळली. यावेळी रामवाडी परिसरातील नागरिकांनी त्यांचे स्वागत क्रेनने हार घालून केले आणि त्यांची मिरवणूक खुल्या गाडीमध्ये वाजत गाजत काढण्यात आली. यावेळीच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे संतोष पवार, शहाजी पवार, किसन जाधव आणि अनेक दिग्गज नेते या मिरवणुकीत सामील झाले होते. प्रचार यात्रा संपल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सक्तीच्या धर्मांतराविरोधी कायदा आम्ही करणार आहोत, पासष्ट कोटी रुपये खर्च करून solapur विमानतळ सुरू करण्यात आलं. तेवीस डिसेंबरला solapur ते मुंबई आणि solapur ते गोवा ही विमानसेवा सुरू होत आहे. फ्लाय नाईन्टी वन विमान कंपनी यासाठी पुढाकार घेत आहे. विमानसेवा सुरू करण्यासाठी व्हीजीएफच्या माध्यमातून राज्य सरकार आपल्याला मदत करत आहे. पुढील सोलापुरातील विमानसेवा ही उडान योजनेच्या माध्यमातून सुरू करणार असल्याचं मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय.
आणि म्हणून पुणे सोलापूरचं खरं तर ही इतकी मोठी आपली धर्मस्थळं पण इथं आहेत. विठ्ठलाचं पांडुरंगाचं स्थान असलेलं आपलं पंढरपूर आहे, तुळजाभवानी मातेचं आहे, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजाचं. याबरोबरच मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्याच्या औद्योगिक क्षेत्राला, व्यापार क्षेत्राला आणि पर्यटन क्षेत्राला सुद्धा एक निश्चितपणे एक चांगले दिवस येतील अशा पद्धतीने विचार करून solapur विमानतळ हे पासष्ट कोटी रुपये खर्च करून पूर्ण करण्यात आलं. आणि तेवीस डिसेंबरला तेवीस डिसेंबरला solapur ते मुंबई आणि solapur ते गोवा हे विमान आता सुरू होत आहे. अनेक दिवसांची सोलापूरकरांची प्रतीक्षा आता संपेल. आणि म्हणून एकूण सगळं काम करताना या सगळ्याबरोबर राज्याच्या विकासाबरोबर शेवटी या राज्यातील अनेक जिल्हे हे एकमेकांना जोडण्यासाठी म्हणून रेल्वेच्या माध्यमातून आज वंदे भारतचा जवळपास बारा नवीन गाड्या या राज्यामध्ये सुरू झाल्या, बारा नवीन गाड्या सुरू झाल्या, बारा नवीन वैद्यकीय महाविद्यालय आली. याबरोबर केंद्र सरकार म्हणून अनेक विषयावरती आम्ही विचार करतो. आज आम्ही solapur विमानतळ खरं तर खूप वर्षांची प्रतीक्षा होती. तेवीस डिसेंबरला चालू होत आहे. फ्लाय नाईन्टी वन नावाची एक एअरलाईन्स कंपनी आहे आणि खरं तर थोडा उशीर का होत होता तर शेवटी फायनान्शियली सुद्धा कमर्शियली त्याच्यामध्ये नक्की थोडं विजिबल असलं पाहिजे म्हणून कोणी लोक पुढे येत नव्हती. पण आम्ही खूप प्रयत्न केले. या ठिकाणचे आमचे स्थानिक आमदार सचिन कल्याण शेट्टी असतील, आमचे सर्व पदाधिकारी असतील, यांनी सातत्यानं नेहमीच माझ्याकडे येऊन वारंवार दिल्लीत पाठपुरावा केला आणि म्हणून परवडणारं नव्हतं, पण त्याच्यामध्ये राज्य सरकारने खूप मोठी भूमिका घेतली. व्हीजीएफ म्हणजे वायबिलिटी गॅप फंडिंग हे राज्य सरकार आपल्याला देणार आहे आणि म्हणून ही विमान सेवा आपल्याला शक्य झाली. आणि म्हणून मी राज्य सरकारचं सुद्धा यासाठी मनापासून अभिनंदन करेन. माननीय देवेंद्रजींना आम्ही विनंती केली, मग देवेंद्रजींनी शिंदे साहेब आणि अजितदादांशी चर्चा करून कॅबिनेटमध्ये हा प्रस्ताव ठेवला आणि पुणे ते solapur ते मुंबई या विमान प्रवासाला व्हीजीएफच्या माध्यमातून राज्य सरकार आता मदत करते आणि म्हणून आपल्याला हे पॉसिबल झालं, हे शक्य झालं. पण मला असं वाटतं की खूप समाधानाचं आहे, खूप महत्वाचं आहे की आज solapur सारख्या एका मोठ्या जिल्ह्याला आज कनेक्टिव्हिटी सुरू झाली. मुंबई असेल, गोवा असेल, आज मुंबईला गेल्यानंतर आपण देशात किंवा जगातही कुठेही जाऊ शकतो. गोव्याला गेल्यानंतर सुद्धा तीच परिस्थिती आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे या सोलापूरसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. राजकीय दृष्ट्या मी आपल्याला सांगेन की या सोलापूरमध्ये सुद्धा हजारो कोटींची कामं मागच्या काही वर्षामध्ये केंद्र सरकार असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून असेल, आज या ठिकाणी होत आहेत. आणि म्हणून राज्य सरकार, केंद्र सरकार आणि त्या त्या ठिकाणचे आमचे आमदार असतील किंवा आमचे कार्यकर्ते संघटना म्हणून खूप चांगलं काम झालं आणि त्यामुळे चांगला स्ट्राईक रेट या जिल्ह्यात आमचा राहील. शहरातल्या तर मी तुम्हाला सांगतो शंभर टक्के स्ट्राईक रेट आमचा राहील. तिन्ही जागा आम्ही जिंकू, मध्य असेल, उत्तर असेल किंवा दक्षिण असेल, ह्या तिन्ही जागा आम्ही शंभर टक्के जिंकू असा आम्हाला विश्वास वाटतो.